आई, ही बासुरी किशू बाप्पाची आहे ना?
हम्म. हो.
पण आम्हाला किशू बाप्पाची गोष्ट सांग ना प्लीज.
किशू बाप्पाची
हा.
सांगते. पण किशू बाप्पा कोण होता? तो गॉड होता, पण तो का आला ते माहितीये?
गॉड होता. नाही.
मग तिकडून सुरुवात करूया. ओके. सगळे देव आहेत ना, ते राहायचे स्वर्गात. ओके. देवांना तर त्यांचं घरच होतं, त्यांना आवडायचंच. पण सगळे राक्षस होते ना, त्यांना पण स्वर्ग हवा होता, त्यांना पण स्वर्गात राहायचं होतं. म्हणून ते सारखे सारखे देवांना त्रास द्यायचे, देवांबरोबर युद्ध करायचे, मारामाऱ्या करायचे की आम्हाला राहायचंय तिकडे. मग असंच एकदा मोठं युद्ध झालं देवांचं आणि राक्षसांचं. पण त्यात देव जिंकले आणि सगळ्या देवांनी राक्षसांना हकलवून दिलं स्वर्गातून. सगळ्यांना हकलवून दिलं, पण ते गेले कुठे? पृथ्वीवर. आणि पृथ्वीवर जी माणसं, प्राणी, ऋषीमुनी ते सगळे राहायचे ना, त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली.
ऋषीमुनी.
मग तिकडे सगळ्यांना त्रास देत देत ते खूप छळलं सगळ्यांना, सगळ्या लोकांना त्रास द्यायचे. ऋषीमुनी यज्ञ करायचे, पूजा करायचे मोठमोठ्या, त्या सगळ्या खराब करायचे ते राक्षस. मग आपल्याला त्रास झाल्यावर आपण काय करतो?
गॉडला पण प्रे करतो.
हा, मग देवाची प्रार्थना करतो ना. तसंच सगळ्या लोकांनी खूप कंटाळून, खूप त्रासून सगळ्या देवांची प्रार्थना करायला सुरुवात केली की बाप्पा आम्हाला वाचवा, हे ते राक्षस आम्हाला खूप त्रास देत आहेत, आम्हाला यांच्या त्रासापासून मुक्त करा. मग सगळ्या देवांना वाटायला लागलं की हो, हे राक्षस खूप पृथ्वीवर अ, सगळ्या लोकांना त्रास देत आहेत, आपल्याला त्यांना वाचवलं पाहिजे. मग सगळे लोकांची, सगळ्या देवांची मीटिंग झाली.
मीटिंग जसं की तुझी आणि तुझ्या क्लायंटची.
हा हा, तशी मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये त्यांचं बोलणं चाललेलं की आता काय करायचं, लोकांना वाचवलं पाहिजे ना. पण मग जेव्हा जेव्हा सगळ्या देवांना प्रॉब्लेम यायचा ना, देव सगळे जायचे विष्णू बाप्पाकडे सोल्युशन मागायला. मग सगळे गेले विष्णू बाप्पाकडे. विष्णू बाप्पांना सांगितलं की आपण सगळ्या राक्षसांना पळवून लावलं, पण आता पृथ्वीवर जाऊन ते राक्षस सगळ्या लोकांना त्रास देत आहेत, खूप सगळ्यांना छळतायत ते. विष्णू बाप्पा म्हणाले, ठीक आहे, काही काळजी करू नका, मी आहे ना, मी बघून घेतो. मग सगळे देव बाप्पा म्हणाले, पण काय करायचं आपण? तर ते म्हणाले की माझा अवतार होईल आणि तो पृथ्वीवर जाऊन सगळ्या ह्या चांगल्या लोकांना, ऋषीमुनींना, प्राण्यांना या राक्षसांपासून मुक्त करेल आणि त्या सगळ्या राक्षसांचा अंत करेल. असा आला किशू बाप्पा. कारण तो अवतार म्हणजे किशू बाप्पा होता.
ये. पण आई, मला पण किशू बाप्पा खूप आवडतोय.
किशू बाप्पा आवडतोच सगळ्यांना, किशू बाप्पा आवडतो. किशू बाप्पा एकदम छोटासा, क्यूट, आणि तो सगळी त्याला किशू बाप्पाला प्रेमाची देवता म्हणतात ना. म्हणजे तो किशू बाप्पा डोक्यात आला की प्रेम येतं. प्रेम म्हणजे काय?
भक्ती.
मग सगळे लोक किशू बाप्पाची खूप भक्ती करतात. असा आला किशू बाप्पा.